नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य असं श्री आई एकविरा देवीच्या यात्रेनिमित्त ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो, बिंजोरचा बादशाह मथुर असेल किंवा मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशमी केसरी बकासुर असेल, छत्रपती संभाजीनगरचे आणबान शान लखन राजा सम्राट असतील, असे सर्व नामांकित नंदी आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशमी केसरी बकासुरा नक्की कोणत्या गटात पळणार आहे आणि मित्रांनो आपल्या बकासुरचा पैरा 100% फिक्स कोणत्या नंदीबरोबर असणार आहे त्याचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम तर आपल्या बकासुरचा पैरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे ते पाहूया. तर मित्रांनो, आपल्या बकासूर हा मित्रांनो आज मथुरबरोबर पळू शकतो, कारण मित्रांनो राहुलभाई पाटील यांनी मित्रांनो इंस्टाग्राम लाईव्हवर काल सांगितले होते की महाराष्ट्राची लाडकी जोडी उद्या पळणार आहे. तर मित्रांनो, अंदाज लावला जात आहे की आपला बकासूर आणि मथुर पुन्हा एकदा आपल्याला या आई एकविरा या देवी यात्रेच्या निमित्त आपल्याला आज पळताना दिसतील. तर मित्रांनो, नक्कीच आपला बकासूर आणि मथुर आज ही जोडी पळावी हीच आपण सेवागिरी महाराजांच्या प्रार्थना करूया, कारण मित्रांनो सर्वांची इच्छा होती की पुन्हा एकदा आपला बकासूर आणि मथुर ही जोडी एकत्र पळावी. तर मित्रांनो, आज ही जोडी पळाली तर सर्व फॅन्सची इच्छा पूर्ण होईल. तर मित्रांनो, आपण बघूया की आपल्या बकासूर हा नक्की कोणत्या गटात पळणार आहे. तर मित्रांनो, बकासूरच्या नावावर या मैदानात दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. मित्रांनो, पहिली चिठ्ठी निघाली आहे ती म्हणजे गट क्रमांक 27. मित्रांनो, गट क्रमांक 27 तास क्रमांक 2 वर आपल्या बकासूरच्या नावावर चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, 100% या गटात आपला बकासूर आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरी चिठ्ठी आपल्या बकासूरच्या नावावर गट क्रमांक 31 आणि तास क्रमांक 2 मध्ये निघाले आहे. तर मित्रांनो, या दोन चिठ्ठ्यांपैकी एका चिठ्ठीवर आपला बकासूर नक्की 100% पळताना दिसेल. तर मित्रांनो, आपण बकासूरला आणि मथुरला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. नक्कीच मित्रांनो, ही गाडी गुलालात राहील हीच आपण सेवागिरी महाराजांनी प्रार्थना करूया.